महाविकास आघाडीच्या संयुक्त मेळाव्यामध्ये उपस्थित या राज्याचे सुपुत्र, आमचे सर्वांचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, शिवसेना असली शिवसेनाचे प्रमुख, राज्याचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले, काँग्रेस पक्षाचे विधिमंडळाचे नेते बाळासाहेब थोरात, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराजजी चव्हाण, मुंबई काँग्रेसचे अध्यक्षा श्रीमती वर्षाताई गायकवाड, संजयजी राऊत, जयंतराव पाटीलजी, शेकापचे जयंत पाटीलजी, C P I C P M चे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व नेते, आदित्य ठाकरेजी, विनायक राऊतजी, सर्व मंचावर उपस्थित महाविकास आघाडीचे सर्व नेते, समोर बसलेले काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी आणि सर्व महाविकास आघाडी पक्षाचे सर्व नेते आणि पदाधिकारी. जयंत पाटील साहेबांनी खरोखर सांगितलं की आज ही नवीन सिस्टम आजची या सभामध्ये सुरू झालेली आहे की जो प्रमुख असतो तो पहिला त्यांनी बॅटिंग सुरुवात केलेली आहे, बॅटिंग केलेली आहे. आणि उद्धवजीने संपूर्ण विस्तारपूर्वक मनमोकळेपणून इथे चर्चा केलेली आहे. आपण सर्वांना प्रेरणा देण्याचं काम आम्हाला सर्वांना त्यांनी दिलेलं आहे. मित्रांनो, महाविकास आघाडीचा जो निर्धार आहे, महाविकास आघाडी ज्या काळात स्थापना झाली त्या काळापासून आजपर्यंत महाविकास आघाडीचे सर्व नेते आणि कार्यकर्ते या राज्यामध्ये राज्याच्या विकासासाठी नेहमी प्रयत्न केलेले आहेत आणि त्याचा प्रतिसाद मागच्या लोकसभाच्या निवडणुकामध्ये आपण सर्वांना मिळालेला आहे. महाविकास आघाडीचे सर्व जास्तीत जास्त खासदार मुंबई सहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडून आलेले आहे. जयंतरावजींनी अनेक विषयावर चर्चा केली. राज्यामध्ये होत असलेल्या, वाढत असलेल्या भ्रष्टाचार, उद्धवजींनी सांगितलं की कसा मुंबईला लुटण्याचं काम चालू आहे.
मेट्रो प्रोजेक्टच्या नावाखाली, फ्लायओव्हर ब्रिजच्या नावाखाली, सिमेंटीकरणच्या नावाखाली विविध नवीन योजना आणायचं, त्याची दर वाढून घ्यायचं, टेंडर काढायचं. म्हणजे आता उद्धवजी हे व्हाईट करप्शन या आपल्या राज्यामध्ये सुरू झालेलं आहे. व्हाईट करप्शन ज्याला म्हणतोय आपण. किती दर वाढून द्यायचं कॉन्ट्रॅक्टरला, आणि जे टक्केवारी चालू आहे या मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये, या मुंबई आणि महाराष्ट्राला लुटण्याचं काम महायुतीची सरकार करत आहे. पहिला लाडक्या भावांना मदत करण्याचं काम या मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीने केलं. आता लोकसभाच्या निवडणुकामध्ये पायातून खाली बालू सरकल्यामुळे आता लाडकी बहीण त्यांना आठवण आली. अडीच वर्षामध्ये लाडकी बहीण दिसली नाही त्यांना. आता दोन महिन्यासाठी पंधराशे रुपयाच्या माध्यमातून लाडकी बहिणांना आम्ही मदत करू अशी प्रकारची घोषणा सगळीकडे चालू आहे. साहेब, या सर्व योजनाचा प्रचार प्रसार करण्यासाठी दोनशे कोटी जास्त रुपयाचं ॲडव्हर्टाइजमेंट चालू आहे या मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये. आणि तो दोनशे कोटी रुपया जर या महाराष्ट्राच्या अन्नदाता शेतकऱ्यांना दिला असता तर महाराष्ट्राची शेतकऱ्यांची आत्महत्या थांबली असती, त्यांना ताकद मिळाली असती. खोटे बोलायचं, रेटून बोलायचा ही पद्धत जे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या नेत्यामध्ये आहे, आता मुंबई आणि महाराष्ट्र जनताने समजलेलं आहे. अनेक विषय आहे आमच्याकडे. आता सध्या मुंबईमध्ये प्रत्येक वॉर्डामध्ये कुकर घोटाळा सुरू झालेला आहे. कुकर घोटाळा, कुकर स्कीम प्रत्येक वॉर्डामध्ये चाळीस हजार, पन्नास हजार प्रत्येक मतदारसंघामध्ये कुकर महानगरपालिकाच्या माध्यमातून वस्तू वाटप योजनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेला आहे. पैसा जनताच्या टॅक्सच्या रूपाने महानगरपालिकेला जो भेटतोय त्या पैशातून योजनाच्या योजना आणून लोकांना मोफत वाटप करण्याची योजना आणायचं आणि त्याच्यावर स्टिकर महायुतीचे नेते स्वतःची लावून की आम्ही तुम्हाला सप्रेम भेट म्हणून देतोय. आता गेल्या चार दिवसामध्ये या मुंबई शहरामध्ये इंडियन एक्सप्रेस असो, टाइम्स ऑफ इंडिया असो, अनेक वर्तमानपत्रामध्ये या भ्रष्टाचाराचा पोलखोल सुरू झालेला आहे. उद्धवजींनी वक्फ बोर्डाच्या जमिनीबद्दल सांगितलं, देवस्थानाची जमिनीचं काय चाललं आहे ते सुद्धा आपल्या समोर आहेतच.
हिंदू धर्मीय देवस्थान असो किंवा मुस्लिम धर्मीय देवस्थान असो, खबरदार एकही फूट जमीनवर जर तुम्ही हात लावला तर महाविकास आघाडी सहन करणार नाही आणि महाराष्ट्राची जनता तुम्हाला स्वस्थ बसू देणार नाही. काय चाललंय या राज्यामध्ये, या देशामध्ये, आपण सर्वांनी समजून घेतला पाहिजे. मी जास्ती वेळ घेऊ इच्छित नाही. या मुंबईमध्ये बसलेली महायुतीची जे भ्रष्टाचार सरकार आहे त्याला खेचून बाहेर आणण्यासाठी आपण सगळे सज्ज होऊन पुढच्या निवडणुकासाठी आपण सगळ्यांनी तयार राहायला पाहिजे. एवढंच सांगून माझा दोन शब्द संपवतोय. शेवटी एक शेर सांगून जातोय की दुआ करो हिम्मत रहे सलामत, दुआ करो हिम्मत रहे सलामत, सौ आंधियों पे ये सारे चिराग भारी हैं, सौ आंधियों पे ये चिराग भारी हैं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकरी कामगार पक्षाचे मान्य आदरणीय नेते जयंत पाटील, भाई जयंत पाटील हे सुद्धा उपस्थित आहेत. त्यांना मी विनंती करतो त्यांनी मार्गदर्शन करावं.